तर मित्रांनो पाहू शकतात आपल्या बीड जिल्ह्यात रेल्वे दाखल झालेली आहे. बीड जिल्ह्याची आन बान आणि शान ह्याच्यामध्ये आणखीन एक वैभवाची भर पडली आहे. आपल्या बीड जिल्ह्यात चक्क रेल्वे दाखल झालेली आहे. बघू शकतात रेल्वेचा इंजिन क्रमांक आहे झिरो एक तेरा अठ्ठ्याऐंशी W W S three D. ही अशा प्रकारची ही गाडी आपल्या रायमोहा या स्टेशनवरती, एक्झॅक्ट रायमोहा या स्टेशनवरती उभा आहे आणि आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये गाडी एंटर झालेली आहे. तुम्ही बघू शकता रेल्वेचा जे आजचं जे महत्व आहे, जे गाडी जी आलेली आहे त्या गाडीचं आजचं महत्व असं आहे की ही रेल्वे आलेली आहे नव्या कोऱ्या पटऱ्या घेऊन, नव्या कोऱ्या पटऱ्या, नव्या कोऱ्या चाव्या, नव्या कोऱ्या स्लीपर घेऊन आलेली आहे. अशा प्रकारे ही गाडीचं कार्य आहे. गाडी खूप मोठी आहे आणि पॅसेंजर गाडीपेक्षाही अनलोडेड गाडी आहे, खूप मोठी गाडी आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता मी रेल्वेच्या इंजिनवरती चढलेलो आहे. तुम्ही तेही बघू बघू शकता की काय गाडीचं कशा प्रकारे लोडेज आहे आणि कशा प्रकारे आपण हे पण दाखवूयात. तर तुम्ही थोडंसं पुढे या, मी तुम्हाला लोको पायलटची कॅबिन दाखवतो. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे लोको पायलट इथनं ऑपरेट करतायत गाडीला. आणि खरंच खतरनाक खतरनाक आजचा व्हिडिओ मी म्हणतो ना, आजचा व्हिडिओ कमीत कमी वन मिलियन पर्यंत गेलाच पाहिजे मित्रांनो, कारण खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट घेतलेत, या गाडीची आतुरतेने वाट बघितलेली. तुम्ही पाहू शकता की आज मला सुद्धा इतकी खुशी झालेली आहे की मी सांगू शकत नाही तुम्हाला की इतक्या खुशीचा, म्हणजे मी म्हणतो ना की ह्या खुशीला परिवाराचा म्हणजे परिवारच झालेला नाही, इतकी खुशी झालेली आहे आज आपल्या बीड जिल्ह्यात फायनली गाडी आलेली आहे म्हणून. बघू शकताय तुम्ही हे गाडीचं जे लोको पायलटच्या नंतरचं जे डब्बा आहे, जो की निगराणीसाठी डब्बा ठेवलेला असतो आणि लोको पायलट इथनं बघतात, काही सामान वगैरे असतं. आणि इथं जे रेल्वेचे जे कर्मचारी वगैरे जे आहेत, हे लोडिंग लोडिंग गाडी आहे, तर इथं कर्मचारी वगैरे लोक थांबतात. इथं तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला फायनल शॉट सुद्धा दाखवतो, वरचे शॉट सुद्धा तुम्हाला दाखवतो मी की कशा प्रकारे गाडी लोड झालेली आहे आणि कशा प्रकारे या गाडीचं काम चालू आहे, गाडीने काय काय आणलेलं आहे, काय काय लगेज आणलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता पाहू शकतात. आता मी चक्क ट्रेनच्या डब्यावरती, जे लगेजचा जो डब्बा आहे त्याच्यावरती मी चढलेलो आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या समोर इंजिन आहे, त्याच्यानंतर एक डब्बा आहे, हा की काहीतरी लगेज वगैरे जे आणण्यासाठी जो डब्बा आहे तो डब्बा आहे. आणि त्याच्यानंतर हे जे रेल्वेचे जे रूळ आहेत, हे रूळ आण हे करण्याचं ही ट्रेन काम करते. तर तुम्ही बघू शकता अनलोडेड गाडी आहे, पॅसेंजर गाडीपेक्षा कितीतरी हजार पट हिला हिला लोड आहे. तुम्ही बघू शकता दूर दूरपर्यंत तुम्ही जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ह्या गाडीमध्ये फक्त आणि फक्त रेल्वेचे जे पटरी आहे, जे रेल्वेचे जे रूळ आहेत, हे लगेच आण नेण्याचं काम ही रेल्वे करते. आणि फायनली ही गाडी आज आपल्या बीड जिल्ह्यात दाखल झाली आहे. तर मी म्हणतो ना की ही गाडी दाखल झाली तरी सुद्धा आपल्याला बीड जिल्ह्यावासियांना खूप मोठा आनंद झालेला आहे, कारण पहिली वेळेस बीड जिल्ह्यात एंटर गेलेली ही गाडी आणि सांगू शकत नाही एवढा आनंद आहे.
तर फायनली तुम्ही पाहू शकताय, आता आम्ही आहोत चक्क रेल्वेच्या डब्यावरती. जे लगेज ने आण करण्याचा जो डब्बा असतो सामानाचा चढ उतार करण्याचा, त्या डब्यावरती आहोत आम्ही. आणि खरंच अत्यानंद होतोय, सांगताना इतकी खुशी होते की आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये चक्क ट्रेन आली आहे. म्हणजे आपली जी रेल्वे आहे, जी खूप दिवसाची प्रतीक्षा आहे, गेल्या चाळीस वर्षापासून जी प्रतीक्षा होती आपल्या बीड जिल्हावासियांसाठी की आपल्या बीडला रेल्वे कधी येणार, बीडला रेल्वे कधी येणार, प्रत्येक आले गेले किती, पर हे स्वप्न साकार होत नव्हतं. पर कालांतराने हे स्वप्नाला कुठंतरी गती भेटली आणि सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि सगळ्यांच्या पुढाकाराने जे आज नगर बीड परळी ह्या रेल्वे जो मार्ग आहे, दोनशे पासष्ट किलोमीटरचा जो मार्ग आहे, ह्या मार्गाला मंजुरी भेटली. मार्गाला मंजुरी भेटून काम पूर्णत्वाकडे गेल्यानंतर आज फर्स्ट टाइम आज फर्स्ट टाइम असं वाटतं की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये गाडी आली, तर खूप खूप आनंद होतोय. सांगू शकत नाही, शब्दातही सांगू शकत नाही, एवढा आनंद झाला आज आपल्या बीड जिल्ह्यात गाडी दाखल झालेली. पाहू शकतात माझ्या शेजारी हे वृद्ध आहेत, ह्यांना सुद्धा ह्यांच्या सुद्धा चेहऱ्यावरती खूप आनंद आहे. ह्यांना सुद्धा आपण विचारूया की काय तुम्हाला काय वाटतं नेमकं बीड जिल्ह्यात गाडी आपल्या दाखल झाली तर?
बीड जिल्ह्याचे बऱ्याच दिवसापासूनचं स्वप्न होतं रेल्वेचं आणि दळणवळणासाठी मागास भागासाठी खूप अत्यावश्यक सेवा होती आणि ती अगदी आणि ते आत्ता प्रत्यक्षात म्हणजे अं, पूर्णत्वाकडं आलेली आहे.
अगदी बरोबर.
आणि
ते तुमच्या चेहऱ्यावरतून आम्हाला दिसतंय, तुमचा तुमचा आनंद आम्हाला दिसतोय की किती तुम्ही सुद्धा एक वृद्ध असून ह्यांना सुद्धा आनंद झालेला आहे की आपल्या बीड जिल्ह्यावासियांना जे आज रेल्वेचं दर्शन झालंय, एक भेटलं आज साक्षात बघायला भेटली रेल्वे, तर खरंच खूप अभिमानास्पद बाब आहे आपल्या बीड जिल्ह्यासाठी.
व्यापारी, शेतकरी यांच्या मालाला ने आण करण्यासाठी दळणवळणाचं साधन म्हणून एकदम चांगलं आहे.
नक्की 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 खूप खूप मोठं साधन आहे आणि आपल्याला बीड जिल्हावासियांसाठी दळणवळण तर होईलच होईल, त्याच्यानंतर आपल्याला जे काही चालना भेटणार आहे, आपल्या जे उद्योगधंद्यांना चालना भेटणार आहे, त्याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगतो खूप मदत होणार आहे ह्या रेल्वे मार्गामुळे.
हो हो हो.
आपल्याला दोनशे पासष्ट किलोमीटरचा हा रोल रेल्वे मार्ग जो आहे ह्याच्यामुळे आपल्या उद्योगधंद्याला, आपल्या शेतीमालाला, आपल्याला प्रत्येक गोष्टीला आपल्याला इथनं चालना भेटणार आहे. तर खरंच तुम्हाला सांगतो आज इतका आनंद झाला आहे की सांगू शकत नाही. मी माझ्या YouTube फॅमिलीला सुद्धा सांगतो की आज आम्हाला एवढा आनंद झालाय, आमच्या बीड जिल्हावासियांना इतका आनंद झालाय, मी सांगू शकत नाही, शब्द शब्दच नाही आहेत आमच्याकडे की तुम्हाला सांगावं म्हणून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.